जन्म झाल्यानंतर अर्ध्या अर्ध्या रात्री तू ते माझी गादी ओली करून राहत होता, मला अन्न मागत होता, त्या त्यावेळेस मी तुला अन्न दिलं रे, का उपकार फेडशील रे तू? म्हणजे असा मनुष्य स्वार्थी आहे. म्हणजे पहिले एक वेळा निघली तर वापस नाही जात, तसाच मुंह से निकली बोली ते सुद्धा वापस नाही जात. आता काऊन नाही जात मुंह से निकली बोली? बोली आपल्या होटाचा आकार कसा आहे? आपल्या होटाचा आकार कसा आहे? आज आपल्या होटाचा आकार धनुष्य बाण सारखा आहे, आहे बरोबर? धनुष्य बाणासारखा. धनुष्य बाण मधून जर एक वेळा बाण निघाला तर वापस नाही येत. तर तेच आहे, बंदूक से निकली गोली और मुंह से निकली बोली जाती है तो वार करके जाती है. म्हणून सगळ्यांनी म्हणलं आहे का बोलायचं आहे सांभाळून बोला, सगळ्या गोष्टी सांभाळून करा. आणि
manav dharm ki jay. मैं आशा करता हूं कि आप सभी लोग स्वस्थ होंगे, मस्त होंगे और अच्छे होंगे।
या ठिकाणी वेळ घेण्याच्या कारण, वेळ देण्याच्या कारण चांगल्या गोष्टीसाठी कधीही परमेश्वर उभा असतो. चांगल्या गोष्टी करण्यासाठी कधीही परमेश्वर उभा असतो, उभा राहील आणि उभा सतत त्या व्यक्तीच्या मागे काम करत राहतो. आज आपल्या घरी कोणता कार्यक्रम असला, सुखदुःखाचा कार्यक्रम असला, कोणाच्या इथे लग्न असला, दहा वाजताच्या जर लग्न असलं तर आपल्याला माहित आहे एक दीड तास लेट होते, तर आपण ते दहा ते साडेदहा वाजता निघून जातो. एखादी कोणती दुःखद घटना झाली कोणाच्या इथे, आपल्याला माहित आहे बारा वाजताचा वेळ दिलाय, तर आपल्याला माहित आहे तो एक दीड वाजता निघते, तर आपण ते बारा वाजता निघतो घरून. तर मग चांगल्या कामासाठी एक दोन तास जास्त दिले तर काही फरक नाही पडत. आणि आपला दिवस हा आपल्या परमेश्वरासाठीच आहे आणि चांगल्या कामासाठी परमेश्वर कधी उभा राहतो. त्यासाठी कारण की वेळ बोलण्यासाठी, सगळ्यांना समजून सांगण्यासाठी थोडा वेळ तर लागेल, म्हणून ह्या गोष्टी सगळ्यांनी समजून घ्या. चांगल्या गोष्टीसाठी कधी परमेश्वर उभा असतो. ज्या लोकांना चांगल्या गोष्टी पटत असतात, ज्या परमेश्वराबद्दल त्यांना गोडी असते, तो व्यक्ती कधी परमेश्वराला वेळ द्यायला मागं पुढे पाहत नाही. आता या ठिकाणी कार्यक्रम कशा पद्धतीने होत आहे, कशासाठी होत आहे, का होत आहे, हे सगळ्यांना माहित आहे. आज आपण या ठिकाणी सार्वजनिक कार्य करतो, सार्वजनिक वर्गणी काढतो, सार्वजनिक अन्नधान्य गोळा करतो आणि गावातील सगळ्या लोकांना, आपले मित्रमंडळी म्हणा, आपले सेवक लोक म्हणा, गावातील ज्यांच्या ज्यांच्यासोबत आपले संबंध आहे त्या त्या लोकांना आपण या महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी आपण बोलवतो. पण याच्या मागं परमेश्वराला काय भेटणार आहे?
परमेश्वराचं काम आहे. याच्यात जे काही आहे ते सर्व स्वार्थ आपला आहे. आपण पावसासाठी हवन करून राहिलो, पाऊस कशासाठी आला पाहिजे? आपली शेती पिकली पाहिजे. शेती कशासाठी पिकली पाहिजे? आपला व्यवसाय चालला पाहिजे. व्यवसाय कशासाठी चालला पाहिजे? रोज मजूर रोज मजुरांना पैसा मिळाला पाहिजे. म्हणजे शेतीवर सगळं अवलंबून आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. कृषी प्रधान देश आहे आपण हे म्हणतो, पण असं वाटत नाही का आपला देश कृषी प्रधान आहे. कारण की शेतकऱ्यांना शेतकऱ्याची कोणती मेहनत लागली, कोणते नुकसान भरपाई द्यावी लागली तर त्याला चार कागद, पाच कागद, दहा कागद द्यावं लागतात. मग कशातला कृषी प्रधान देश आहे आपला? आपण असे व्यक्ती आहोत, आपण शेतकरी आहोत. शेतीशिवाय आपल्याजवळ कुठला दुसरा व्यवसाय नाही. जे व्यावसायिक लोक आहेत ते व्यवसायावर जगून राहिले, रोजमजूर लोक आहे रोजमजुरावर जगून राहिले, ज्यांच्या घरी उद्योग आहे उद्योगपती लोक आहे त्यांच्या भरोश्यावर आपले कामगार जगून राहिले. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी एकामेकावर अवलंबून आहे. आपण या ठिकाणी परमेश्वराला चांगल्या पद्धतीने मानत आहोत, परमेश्वराचे सेवक आहोत, परमेश्वराच्या सेवकाच्या हिशोबाने आपण परमेश्वरी कार्य करत आहोत. आपण या ठिकाणी आपल्याला शब्द दिले, ज्यांनी लाखो करोडो रुपयाचे दुःख शब्दा रूपामध्ये आपले दूर केले, त्या मार्गदर्शकाला कोणी विसरायचं नाही. जर हे एक गोष्ट जर आपण आपल्या मनात ठेवली ना, ह्या येणारे हिवाळे, पावसाळे, उन्हाळे हे आपण खूप काही सामोर ढकलून सामोर जाणार आहोत. जे बी काही जे बी कोणी असेल, ज्या मार्गदर्शकापासून आपण सुखी समाधानी समाधानी झालो, ज्या मार्गदर्शकापासून आपले मोठे मोठे दुःख दूर झाले, त्या मार्गदर्शकाला आपण विसरायचं नाही. बस हेच गोष्ट आपल्या मनात ठेवायची आणि समोर आपल्या कुटुंबासाठी, आपल्या सेवकांसाठी आणि जे दुःख दुःखी कुटुंब असेल त्यांच्यासाठी किती चांगलं करता येईल आपल्याला करायचं आहे. अहो, आपल्या आई वडिलांचे उपकार आपण नाही फेडू शकत, तर त्या परमेश्वराचे तर दूर आहे. आपल्या आई वडिलांचे उपकार तर आपण कधीच नाही फेडू शकत, त्या परमेश्वराचे तर दूर आहे. त्या परमेश्वराला आपण आपल्या स्वार्थासाठी आपण कामं करतो, परमेश्वराला समोर देऊन. परमेश्वराला गरज नाही आहे, त्यांना सृष्टी चालवायची आहे. तुमच्या पाचशे रुपये वर्गणी, दोन पावल्या तांदूळ, दोन पावल्या गहू या गोष्टीची परमेश्वराला गरज नाही. परमेश्वराला पाहिजे एकता, मनाचे चांगले विचार, मनातून असलेले चांगले लोक. वरून तर कोणी चांगला म्हणते हो, मागं माणसाने कधीही चांगलं म्हणायला पाहिजे. वरून आमोरासमोर कोणी म्हणेल काय हे चांगले आहे ते चांगले आहे, अरे मागं नाव घ्यायला पाहिजे. त्या व्यक्तीला म्हणतात मनुष्य. आज या ठिकाणी खूप लोकांनी चांगले चांगले उदाहरण दिले, चांगलं चांगलं मार्गदर्शन केलं, किती लोकांना आत्मसात केलं.
किती लोकांना केला? कोणीच नाही केला. आपण फक्त पाहून राहिलो, विचार तर आपले अर्धे तिकडेच आहे. नव्वद टक्के विचार इथं बसलेल्या लोकांचे बाहेर आहे. घरी कसं होईल, माय धान कशी होईल, माय रोप कसं होईल, माय तुरी कशी निघा, माय ट्रॅक्टर भेटल का नाही, माय थार येईल का नाही, माया कसं होईल, माय ड्युटी जाईल, माया व्यवसाय जाईल, माय नोकरी जाईल. अरे हा विचारांना लोक बसलेले आहे. हे शंभर टक्के खरं आहे, मी तुम्हाला सांगतो शंभर टक्के आहे. एक दिवस द्यायचा आहे ना आपल्याला परमेश्वराला, तर परिपूर्ण मनातून द्या, परिपूर्ण. मी अगोदरच सांगितलं, जेव्हा आपण कोणाच्या इथे कार्यक्रमाला जातो तर आपल्याला माहित आहे एक दीड तास लेट होणार आहे, तर आपण जो वेळ दिलाय त्या वेळेवर निघतो. तर थोडंसं चांगल्या गोष्टीसाठी अर्धा एक तास बी जास्त बसले तर काही फरक नाही पडणार. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. तर आपण आपल्या आई वडिलाचे उपकार कधी फेडू शकत नाही, तर परमेश्वर परमेश्वराच्या तर दूरची गोष्ट आहे. अनुभव खूप आहे. आमच्या लहान वयामध्ये आम्हाला आमच्या मार्गदर्शकांनी एवढे अनुभव दिले आहेत, जर सांगायला बसलो तर संपणार नाही. पण माझे विचार असे आहे का आपल्याकडे जुने लोक आहे ज्यांनी बाबांना पाहिले, बाबासोबत राहिले, बाबासोबत फिरले आणि ज्यांना बाबाचा शब्द आहे त्या लोकांनी सगळ्या गोष्टी पाहून टाकलेल्या आहेत. आज या ठिकाणी आपण कोणत्या पद्धतीने आहोत, कशा पद्धतीने राहत आहोत, कशा पद्धतीने आपण अनेकात होतो आणि मार्गात आल्यानंतर कसे झालो हे आपल्याला स्वतःचे अनुभव स्वतः जेवढंच आहे, कोणाला सांगायची गरज नाही. आणि जिथं सांगायचं तिथं सांगू. आज मी तर म्हणतो का परमेश्वरा वेळोवेळी सगळ्यांना चांगली बुद्धी देत आहे. आज आमच्या वयाचे लोक मार्गदर्शक बनून राहिले, हे खूप मोठी गोष्ट झाली, खूप मोठी. आज नगरखान गावामध्ये तिन्ही मंडळामध्ये फार नवीन पोरांची कमिटी दिसेल, नवीन. आज आम्ही सदोतीस वर्षाची आहोत, पण एवढी मोठी जबाबदारी दिली आहे. त्या परमेश्वराने आमची लायकी पाहिली, मार्गदर्शकाने आमची लायकी पाहिली. आज जबाबदारी जेव्हा आपल्याला पार पाडण्याची येऊन राहिली आहे, पाळा ना, प्रामाणिकपणे पाळा. ठीक आहे, व्यवहारात कमी जास्त होत असते. कोणता व्यवसाय करून राहिलो तर जेवढ्याच वस्तू आणली तेवढ्याच नाही देऊ शकत, नाही तर इकडं मग आपला परिवार माती खाण्याच्याही लायकीचा राहत नाही. व्यवहारात ठीक आहे, पण परमेश्वराप्रती, कार्यक्रमाप्रती, हवनाप्रती, सेवक संमेलनाप्रती एकत्र या, एकत्र राहा, सगळ्या गोष्टी बरोबर होईल, सगळ्या पद्धतीने चांगलं राहा. आज आपण आई वडिलांचे उपकार काऊन नाही विसरू शकत, कारण की त्यांनी आपल्याला जन्म दिला. अरे नाही दिलं असं नो काही तरी चालेल, पण ही दुनिया तर दाखवली, हा जन्म तर दिला. या जन्मामध्ये आपल्याला असे परमेश्वर भेटले ना, अशा सारखे मार्गदर्शक भेटले आणि असे सगळे सेवक भेटले.
आज मी फक्त छोटं छोटं उदाहरण देतो, जास्त मोठं नाही देत, बोलायचं खूप आहे. आज या ठिकाणी आपण आपल्या आईवडिलाचे उपकार कसे नाही फेडू शकत? छोट्या कथा मोठी आहे पण छोट्या ह्याच्यात करून सांगतो तुम्हाला. एक राजा होता, तो राजा झाला, त्याला वाटलं आता मी काही करू शकतो, मला कोणत्याच गोष्टीची कमी नाही आहे. तर असाच एक चांगल्या वयोवृद्ध व्यक्तीने त्या राजाला म्हटलं, राजा तू सगळं काही करू शकतो हे मला मान्य आहे, पण तू आपल्या आई वडिलाचे उपकार नाही फेडू शकत. राजाला ही गोष्ट चॅलेंज वाटली. नाही म्हणे सेनापतीजी, असं नाही होऊ शकत म्हणे, मी सगळं काही करू शकतो तर उपकाराची कोणती मोठी गोष्ट आहे. ठीक आहे म्हणे, तुम्ही मला रिझल्ट द्या म्हणे, मी त्याही गोष्टी तुम्हाला मानून देईल म्हणे. राजाच्या आईला सेनापतीने बोलवलं, राजाच्या आईला सांगितलं का अशी अशी गोष्ट आहे, ते तुमचे उपकार फेडण्यासाठी ते तुमच्यासोबत जे जे काही करणार आहे ते ते तुम्हाला करावं लागेल. तर राजा म्हणे ठीक आहे ठीक आहे. आजपासून त्या गोष्टीची परीक्षा चालू झाली. परीक्षा चालू झाली. रात्री झोपेच्या वेळेस त्याची आई त्या राजाला म्हणते, दादा एक गिलास पाणी आणून दे. पाणी आणायला जाते. अजून पाच दहा मिनिटात तिला गोळ्या घ्यायच्या राहते, एक गिलास पाणी आणून दे. अजून पाणी आणून देते. अजून पाच दहा मिनिटात त्याला म्हणते, दादा आणखी एक गिलास पाणी आणून दे. तो म्हणजे कसं चिडल्यासारखा झाला, अरे का तुला आता वेळेवेळेवर का हर वेळेस तुला पाणी आणून द्यावं का? हे घे म्हणते, इथं गुंड ठेवून देतो म्हणते, ते म्हणते. हा विषय झालाय. दुसरी गोष्ट, रात्रीची अर्धरात्री झाली. अर्धरात्री झाली म्हणजे वयोवृद्ध मनुष्य असो का बाई असो, त्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना लागू आहे. तर त्या त्या राजाच्या आईला तिला बाथरूमला लागलं, तिला आणखी उठवलं, तिला बाथरूमला नेलं, आणखी पाच दहा मिनिटांना आणखी उठवलं, तिला आणखी तिथेच नेलं. म्हणजे तो चिडून गेला. आणि दुसऱ्या दिवशी सेनापतीला भेटला आईला घेऊन, म्हणे हे वेळेवेळेवर मला पाणी मागते, मला बाथरूमला न्यायला लावते, मला इथं जायला लावते, मला तिथं जायला लावते. तर ते आई मोठी कथा आहे बरं, मी फक्त छोट्या ह्याच्यात सांगणार. ती आई काय म्हणते, दादा म्हणते फक्त चोवीस तास सुद्धा नाही झाले रे म्हणते, मी तुझे उपकार, तुला माझे उपकार फेडायचे आहे ना म्हणते, चोवीस तास सुद्धा नाही झाले म्हणते, आणि तू एवढा माझ्यापासून दूर गेला म्हणते, एवढा चिडून राहिला म्हणते. अरे जेव्हा मी तुला नऊ महिने पोटात ठेवलं, ज्या वेळेस जन्म दिला आणि ज्या वेळेस जन्म झाल्यानंतर अर्ध्या अर्ध्या रात्री तू ते माझी गादी ओली करून राहत होता, मला अन्न मागत होता, त्या त्यावेळेस मी तुला अन्न दिलं रे, का उपकार फेडशील रे तू?
म्हणजे असा मनुष्य स्वार्थी आहे. म्हणजे पैसा आला म्हणजे अहंकार येते, असं वाटतं मैं जो करूंगा वो कर सकता हूं. अरे नाही होत हो असं, असं नाही होऊ शकत. त्यांचे उपकार कोणी फेडू नाही शकत. या जगात कोणी मायकल लाल नाही आहे. या परिस्थितीत आपले आई वडील आहे, त्या हिशोबाने चाला ना. ह्या सगळ्या गोष्टी आपण जो समजदार व्यक्ती आहे तो समजू शकते, ज्याला ना समज आहे तो नाही समजू शकत. आज मुंह से निकली गोली, हा बंदूक से निकली गोली और मुंह से निकली बोली, याचा अर्थ आजपर्यंत कोणालाच नाही समजला. बंदूक से निकली गोली और मुंह से निकली बोली जब निकलती है तो वार करके ही जाती है. काहून म्हणला? त्याचा अर्थ आज मी सांगतो तुम्हाला. बंदूकची गोळी एक वेळा निघली तर वापस नाही जात, तसाच मुंह से निकली गोली ते सुद्धा वापस नाही जात. आता काहून नाही जात मुंह से निकली गोली? बोली आपल्या होटाचा आकार कसा आहे? आपल्या होटाचा आकार कसा आहे? आज आपल्या होटाचा आकार धनुष्य बाण सारखा आहे, आहे बरोबर? धनुष्य बाणासारखा. धनुष्य बाण मधून जर एक वेळा बाण निघला तर वापस नाही येत. तर तेच आहे, बंदूक से निकली गोली और मुंह से निकली बोली जाती है तो वार करके जाती है. म्हणून सगळ्यांनी म्हणलं आहे का बोलायचं आहे सांभाळून बोला, सगळ्या गोष्टी सांभाळून करा. आणि माझ्या हाताने बोलल्या चालण्यात काही कमी जास्त झालं असेल, कुणाला मनाला लागले असेल, त्याबद्दल मी परमेश्वराला क्षमा मागतो. बसलेले सर्व मंचकावर मार्गदर्शक यांना सुद्धा क्षमा मागतो. बसलेले सर्व सेवक सेविका बाळगोपाळ यांना सुद्धा क्षमा मागतो आणि एक वेळा केलेल्या चुकीची माफी मागतो आणि आपले दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना माझा नमस्कार.